ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात असलेले माळशेज घाट महाराष्ट्रातील एक सुंदर आणि प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. कल्याण नगर राष्ट्रीय महामार्गावर लागणारा हा घाट पुणे शहरापासून साधारण 120 किलोमीटरवर तर मुंबईपासून साधारणपणे 140 किलोमीटर अंतरावर आहे. आकाशाला भिडलेला उत्तुंग कड्यावर कोसळणारा मुसळधार पाऊस, शुभ्र खळखळत फेसाळत येणारे धबधबे, हिरव्या गालिच्यावर हळुवार सरकणाऱ्या दाट ढगांची गर्दी, त्यातून वळण घेत मध्येच बोगद्यातून जाणारा रस्ता अनुभवायला मिळतो. घाटात दूर डावीकडे डोंगरात खूपच उंचावरून कोसळणारा धबधबा दिसतो. तिथे आपल्याला पोहोचता येत नसले तरी रस्त्यालगत उजव्या बाजूस सुंदर असे धबधबे आहेत. तिथे पर्यटकांना मनमुरादपणे आनंद घेता येतो. पावसाळ्यात दाट धुक्यांची शाल पांघरलेला हा डोंगर दऱ्यांचा परिसर पर्यटकांना वेड लावतो. घाटात असलेलं शिवमंदिर आणि श्री मारुतीची मूर्ती पुढे प्रत्येकालाच नतमस्तक व्हावंसं वाटतं. तर मंदिर परिसरात असलेले वानर अबालवृद्धांना काही क्षण खिळवून ठेवतात. आता घाटात पर्यटकांसाठी खास पॉइंट केले आहेत. तेथे पर्यटक येथील सुंदर क्षण, निसर्गाच्या विविध छटा आपल्या कॅमेऱ्यात टिपू शकतात. तर काही ठिकाणी पार्किंगची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. मला खात्री आहे, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण देखील जून ते सप्टेंबर महिन्यादरम्यान माळशेज घाटात भेट देऊन हिरवीगार वनराई, उंच कडे, धुक्यात हरवलेले डोंगर व रस्ते, पांढरे शुभ्र खळखळणारे धबधबे आणि आल्हाददायक व मनमोहक वातावरणाचा आनंद घेण्यात उत्सुक झाले असाल.